हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत अष्टविनायकापैकी एक असलेले आपले लेण्याद्रीचे गिरिजात्मक गणपती येथे आपण आलेलो आहोत. तर हे पहा, ही एंट्री आहे आणि नंतर तुम्हाला तो डोंगर दिसतोय, त्या डोंगरामध्येच आपलं मंदिर स्थापन केलेलं आहे. तर इथे ना एंट्री आहे, ह्या बाजूला आहे ना पर पर्सन 25 रुपये अशी तिथे घेतले जातात. तर जर जुन्नर तालुक्यातील तिथे जाणारे भाविक असतील तर त्यांच्यासाठी फक्त त्यांनी आधार कार्ड दाखवायचे, त्यांना इथे 1 रुपयाही घेतला जाणार नाही. तर आपलं आधार कार्ड त्यावेळेस त्या व्यक्तींनी सोबत ठेवायचं आहे. तर त्यानंतर पहा आम्ही इथं गेलो. तर आहे ना आता इथं आता चालले बघा आम्ही वरती. मल्हार होता, तर मल्हारने हे थोडंसं असं माझं शूट घेतलेलं आहे. तर छान असा हा परिसर आहे, अगदी मस्त. लेण्याद्री म्हणजे एकदम सह्याद्रीच्या कुशीतच हे लपलेलं एक छान गाव आहे. आणि हे पहा इथे तिकीट वगैरे काढायचं काम चालू आहे. तर आम्हाला इथं काही लागत नाही, कारण शिवजन्मभूमी राहतो आम्ही आणि जुन्नरचे रहिवासी असल्यामुळं आम्हाला इथं काही तिकीट वगैरे लागत नाही आहे. आधार कार्ड दाखवलं की वरती आम्हाला प्रवेश मिळतो. तर त्यानंतर चाललो आहे बघा आता. म्हणजे चढायला आहे ना पायऱ्या थोड्याशा अशा वरती आहेत, म्हणजे त्याच्यामुळं खूप असं थकल्यासारखं होतं. एक 20-25 मिनटाचा असं आहे, पण जर बसत उठत गेलं तर मग वेळ लागतो. असं आहे इकडचं वातावरण. तर छान असं वातावरण असतं पावसाळ्यात, तर खूप छान असतं. इतर वेळी तुम्ही येऊ, म्हणजे खूप सुंदर असं वातावरण आहे हे. तर अष्टविनायकापेक्षा पैकीच हे एक मंदिर आहे. या मंदिरामध्ये ना गुहांना आहे ना गणेश लेणी पण तिथे आहेत. आणि गिरिजात्मक या अवतारात गणपती ना लेण्याद्री 15 वर्ष राहिलेले आहेत. या अवतारात त्याने अनेक दैत्यांचा संहार देखील केलेला आहे. या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी ह्या 307 पायऱ्या आहेत, तर 307 पायऱ्यांनी हे चढावं लागतंय. तर मंदिर जरी ना दक्षिणमुख जरी असलं ना तरी मूर्ती ही उत्तराभिमुख आहे. म्हणजे प्रवेश केल्यानंतर आहे ना आपल्याला प्रथम गणपतीच्या पाठीचं दर्शन होतं. अशा ह्या पाठमोऱ्या मूर्तीचीच पूजा येथे केली जाते. तर देऊळ आहे ना अशा पद्धतीने बांधले आहे की सूर्य आकाशात असेपर्यंत देवळात उजेड असतो आणि त्यामुळेच या देवळात आहे ना एकही इलेक्ट्रिक बल्ब अजून म्हणजे नाही आहे. या मूर्तीची सोंड आहे ना डावीकडे आहे. मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला हनुमान आणि शिवशंकर आहेत. तर मंदिरात गेल्याच्या नंतर ते तुम्हाला पाहावयास मिळेल. तर त्यानंतर आता इथे बघा, हे तर आपले बजरंगबली तर खूप सारे इथे आहेत.
लोक जे भाविक येतात ते त्यांच्यासाठी खूप सारं असं खायला वगैरे आणतात. बघा हे किती छान असं त्याच्यावर खेळतंय, किती मस्त. होता होईल तेवढं मी शूट घेतलं. भीती वाटत होती कारण ते जे काही आपल्याकडे बॅग वगैरे होतं ते खेचत होते. तर नक्कीच जर कुणी जाणार असेल लेण्याद्रीला आपल्या गणपती बाप्पांचं असं दर्शन घ्यायला, तर नक्कीच त्यांच्यासाठी थोडं का होईना काहीतरी घेऊन जा, कारण आहे ना त्यांचं जीवनच इथल्या ह्याच्यावर असतं. तर बरेचसे असे पहा लोक आणतात त्यांना खाण्यासाठी. खूप छान असं सगळ्या प्रकारचं असं तुम्ही काही पण घेऊन जा खाण्यासाठी, पण त्यांना घेऊन जा. मुख्य जीव आहे त्यांच्याबरोबर त्यांची छोटी छोटी अशी पहा हे पण आहेत, किती छान बघा. तर निम्म्यात आपण चढायला सुरुवात झाली की वरती जाईपर्यंत हे आपल्याला पाहायला मिळणार. तर पहा आता मंदिर तुम्हाला मंदिराचा आजूबाजूचा परिसर तुम्ही एकदा पाहून घ्या. खूप छान असा हा परिसर आहे, एकदम छान वाटतं. वरती जर गेलं तर आपल्याला सगळं जुन्नर हे जे आहे ना, हा जुन्नर शहर जे आहे ते दिसतं. आणि जे काही शिवनेरी किल्ला आहे तो पण इथून जवळच आहे. तर अगदीच कोणाला जर छोटी अशी ट्रिप करायची असेल, वन डे ट्रिप, तर लेण्याद्री आणि शिवनेरी किल्ला हा होऊ शकतो. तर पावसाळ्यात आपल्याकडे ना नाणेघाट, दाऱ्याघाट हे खूप सारं आहे. तर खूप छान असं पाहण्यासारखं हा आपला निसर्गरम्य तालुका आहे. तर नक्कीच कोणाला वाटलं तर तुम्ही नक्कीच तिथे भेट द्या. सगळी दर्शनं ही व्यवस्थित होतात, सगळं छान आहे. त्यानंतर ओझर पण आपल्या ह्याच्यापासून जवळच आहे. त्यानंतर आहे ना सकाळचं दर्शन वगैरे, दर्शनाची वेळ सकाळी 6ला चालू होतं मंदिर, संध्याकाळी 6. त्याच्यामध्ये त्याची पूजा बिजा केली जाते. आणि भाद्रपद महिन्यात आहे ना गणेश चतुर्थीला आहे ना मोठी यात्रा इथे भरते. तर खूप म्हणजे यात्रा तर असतीच ह्याला गणेश जयंतीला, आणि इतर वेळेस पण आहे ना इथं खूप असं हे साजरं केलं जातं. तर अशा पद्धतीने हे आहे आपलं मंदिर. तर इथूनच आहे ना इथली जवळची मी जर कुणाला ट्रिप करायची असेल तर जवळचे असे तुम्हाला मी स्थळं सांगते. तर आपलं छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत, तर त्यांचं जन्मस्थान असलेला शिवनेरी किल्ला देखील इथून आहे ना एक 6-7 किलोमीटर आहे. ओतूर येथील एक कपिर्दिकेश्वर मंदिर आहे ना, जे संत तुकाराम महाराजांचं गुरु चैतन्य स्वामी यांची समाधी, ही इथून 17 किलोमीटर आहे. कुकडी नदीचा उगम म्हणजे आपल्याच घराजवळ जे काही आपल्या कुकडी नदीचा उगम होतो, तर ते कुकडेश्वर मंदिर अगदी 8 पॉईंट म्हणजे 8-9 किलोमीटर आहे. आणि माळशेज घाट इथून 28 किलोमीटर नाही, ऐतिहासिक जो आपला नाणेघाट आहे तो इथून आहे 33 किलोमीटर.
तर इतकी स्थळं तुम्ही ह्या रूटला आल्याच्या नंतर पाहू शकता. तर त्यानंतर पहा इथं दर्शनासाठी मी गेलेले आहे. पहा तुम्ही मंदिरामध्ये मी सांगितल्याप्रमाणे खूप असा उजेड आहे इथे. फक्त इथं थोडासा असा प्रकाश म्हणजे आतमध्ये आहे, बाकी ठिकाणी तुम्हाला मोकळंच दिसन. पण छान असं आमचं इथं दर्शन झालं. गर्दी नसल्या कारणाने आणि मस्त आहे. पहा हे मंदिर आपले. तर सगळ्यांच्या दर्शनासाठी हा व्हिडिओ मी घेतलेला आहे. तर सगळ्यांचंच खूप चांगलं असं दर्शन झालेलं आहे इथं. तर थोडेसे पावसाळ्याचे वगैरे दिवस असले की चढतानाही त्रास होत नाही. आणि उजेड पहा तुम्ही बाहेरून आतमध्ये उजेड किती येत आहेत. आणि ह्या पहा छोट्या छोट्या अशा इथे लेण्या आहेत. तर चला आता ह्याला आहे ना इथे ना खाली जर गेलं तर मंदिराच्या म्हणजे खाली उतरल्यानंतर तिथे सांस्कृतिक म्हणजे जे काही आपले हे असतात लग्न होतात, तर ते सुद्धा एक लेण्याद्री ट्रस्ट आहे. तर अगदी 700-800 रुपये घेऊन ते पूर्ण लग्नाचा खर्च उचलतात आणि ते लग्न केले जातात. तर ग्रुप असतो लग्नाचा आणि ज्याला वैयक्तिक लग्न घ्यायचं आहे त्यांच्यासाठी पण. आणि खूप मोठा हॉल आहे, भव्य दिव्य अशी तेथेही व्यवस्था केलेली आहे. तर खालीच उतरलं की हॉल असतात. आणि त्यानंतर इथं नंतर आहे ना बाजूलाच इथे एक हे, तर इथं मुलं अशी हे करत होती, आवाज घुमत होता एक प्रकारचा. तर तिथंही पहा, तर रोलिंग आहे हा एक असं स्तंभसारखं आहे बघा. तुम्हाला व्हिडिओतून दिसतच असेल की हे काय आहे. त्यानंतर इथून बाहेर एंट्री आहे. सगळं काही दगडात काम असल्यामुळे इथं खूप असं म्हणजे अगदी उन्हाळा आहे पण खूप असा गारवा इथं जाणवत आहे. मस्त वाटते पहा. आणि खूप लोक इथे दर्शनासाठी रोज खूप असे भाविक इथे येत असतात. छान लोक फोटोशूट करतात. निसर्गाच्या सानिध्यात असं हे आपलं मंदिर आहे. अष्टविनायकांपैकी एक असलेलं हे मंदिर. तर मस्त आम्ही इथं दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर हे खळगे आहेत पहा, तर सगळीकडे भरलेले पावसाळ्यात तर खूप छान असं पायऱ्यांवरून पाणी निघत असतं. तर तिकडं पण आम्ही जरा वेळ गेलो, तिथेही बसलो. आणि त्यानंतर मग आता खाली उतरायला सुरुवात केलेली आहे. तर होता होईल मी थोडं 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 असं बऱ्यापैकी असं शूट घेतलेलं आहे. म्हणजे खूप म्हणजे सगळ्यांना आहे ना आपल्या गिरिजात्मक गणपती लेण्याद्री त्याचं दर्शन येथे घडलेलं आहे.
त्यानंतर इथे कुत्रा आला होता. तर ही सगळे आपले बजरंगबली आहेत. हे इतके ओरडत होते की बास रे बास. तर ते खूप असे इथे ओरडत होते, त्यांचा खूप असा आवाज चालू होता अक्षरशः, म्हणजे ते धावत होते एकमेकांवर. तर भीतीही वाटत होती आणि म्हणजे काहीच समजत नव्हतं काय करावं काय नाही ते. तर आम्ही पटकन खाली उतरलो, भीती वाटत होती, म्हटलं अंगावर वगैरे आलं तर. तर पाहू शकता हे अशा पद्धतीने त्यांचं इथं खाण्यापिण्याचं सर्व काही इथं आहे. त्यांच्यासाठी खाऊ वगैरे आणतात, तर ते तिथं खाऊन त्यांचा हा उदरनिर्वाह चालतो. तर त्यानंतर आम्ही इथून मी खाली उतरायला लागले. काय झालं, आवाज वगैरे येत असल्यामुळं मला इतकं काही म्हणजे बाहेरचं म्हणजे व्हॉइस ओव्हर द्यावा लागलेला आहे. खूप सारे लोक होते, आवाज होता, म्हटलं त्याच्यामध्ये काही ऐकायला जाणार नाही, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ व्हॉइस ओव्हर देऊन केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर नवीन नवीन लोक जी जॉईन होत आहेत तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशीच आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर ना मी आपल्या इकडं लेण्याद्री म्हणजे शिवजन्मभूमीपासून लेण्याद्री किंवा जर बाहेरचे लोक असतील तर त्यांच्यासाठी येण्याचा मी थोडक्यात असं तुम्हाला रूट सांगते आहे. तर हे क्षेत्र आहे ना जे आपलं आहे तीर्थक्षेत्र, हे पुण्याच्या उत्तरेस कुकडी नदीच्या पश्चिम तीरावरती आहे. आणि इथे ना एक लेणं आहे, लेणे आहेत म्हणून ह्यांना लेण्याद्री असं नाव पडलेलं आहे. विनायकाला असे गिरिजात्मक असं इथं नाव आहे. यात्रेकरून नाही ना इथं जाण्यासाठी ना म्हणजे जर बाहेरचे लोक येणार असतील आपल्या अष्टविनायकचं दर्शन घ्यायला तर त्यांच्यासाठी ना रेल्वे स्टेशन पुणे आणि तळेगाव आहे. आणि तिथून यायला त्यांना डायरेक्ट जुन्नर ST पकडायची आहे. जुन्नर STने आलं की तिथून आपल्याला लेण्याद्रीला जायचं आहे. तर पुण्यापासून शिवाजीनगर बस स्थानकापासून जुन्नरकरता गाड्या खूप साऱ्या असतात पुणे ते जुन्नर. तर ते अंतर आहे 94 किलोमीटर इतकं अंतर आहे. तळेगाव ते जुन्नर STची सोय आहे. जुन्नर ते लेण्याद्री साधारणपणे 8 किलोमीटर आहे. तर तिथून जाण्यासाठी तुम्हाला पूर्ण मंदिरापर्यंत तर नाही, पण अलीकडं थोड्याशा वेळेतच अशा बस आहेत, तर त्यांचा म्हणजे सारख्या नाही आहेत. आणि हे मंदिर आहे ना पूर्णपणे बघा, मी तुम्हाला दाखवलं का पूर्णपणे असं डोंगरात विस्तारलेलं आहे मंदिर. पायथ्यापासून 283 पायऱ्या ह्या वर आपल्याला चढून जायचं आहे. ते मी तुम्हाला दाखवलेलेच आहे. खूप छान.
तर छान असं पहा इथलं आपलं वातावरण आहे. तर खाली उतरत आलो. इथे हॉलमध्ये सगळीकडे अशी लग्न होती. लग्नाचे म्हणजे मे महिना असल्यामुळं सगळं लग्नाचा सीझन होता आणि थोडासा सब छान असं पाऊस येऊन गेलेला होता. मस्त थंडगार वाटत होतं. जाताना खूप असं गरम झालं, येताना छान असं थंडगार. तर ह्याच्यामध्ये मल्हारला बसायचं होतं, तर ह्याच्यावर वाचलं. तर हे पहा, लेण्याद्रीचं म्हणजे ते वरती नेण्यासाठी आणि आणण्यासाठी त्याला 1500 रुपये फी आहेत. खूप लोक त्याच्यामध्ये जी वयस्कर लोक असतात, ज्यांना काय हातापायाचे असतात, ज्यांना चालता येत नाही, ते लोक यामध्ये जातात बसून. इथल्याही लोकांना तेवढा रोजगार उपलब्ध होतो. तर छान अशी घनदाट इथून झाडी वगैरे आहे. जर म्हणजे खरंच निसर्गरम्य वातावरण आणि देवाचं दर्शन हे दोन्ही गोष्टी आपल्याला इथून ह्या माध्यमातून घडतात. आल्याच्या नंतर इथं खूप छान असं लाकडी वस्तू आहेत, घेण्यासारखं खूप छान आहे. तर ते पाहिलं. त्यानंतर इथे प्रसाद वगैरे थोडासा असा घेतला. त्याच्यानंतर इथे ना मस्त अशा लाकडी वस्तू जे काही खेळणी बिळणी मुलांसाठीची खूप छान आहेत. तर म्हटलं चला, आणि इतकी काही रेंज नाही, स्वस्तामध्ये चांगलं तिथं वस्तूही मिळतात. मस्त होतं. त्यानंतर पहा इथं जे होता हा प्रसाद होता बाप्पाचा, तर आपण हाही इथे घेऊ शकतो. तर हे सभागृह आहे छान असं. तर भव्य दिव्य अशी इथं हॉटेल्स वगैरे खूप छान सगळी सोय झालेली आहे. लग्न असल्या कारणाने ते सगळं मोठ्या प्रमाणात अशी गर्दीही होत आहे. लग्नाला लोक आली का आपल्या बाप्पाचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाहीत. तर दोन्हीही कामं इथे होतात. त्यानंतर फिरायचा पण पिकनिक स्पॉट मी तुम्हाला सांगितला आहे. जर नक्की कोणाला भेट द्यायची असेल तर एकदा नक्की द्या. अशा पद्धतीने हा आपला व्हिडिओचा मी इथेच एंड करते. तर हे पहा, हार वगैरे खूप छान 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 आहेत. मस्त आपल्याला जर आणि आमच्या घरापासून अगदी 8 किलोमीटरवरच असल्यामुळं खूप छान आम्हाला सगळीकडं असं सगळाच परिसर आमच्यासाठी इथे जवळ आहे. तर चला, तर थोडीशी अशी मला तुम्हाला ह्याची कहाणी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर आहे ना, गिरिजात्मक हे जे नाव पडलेले आहे, तर गिरिजात्मक म्हणजे पार्वती, अर्थात त्यांचा म्हणजे गिरिजा हे त्यांचा पुत्र. अष्टविनायकापैकी हे एक आहे जे पर्वतावर आहे. 18 गुहा असलेल्या एक बौद्ध गुहांच्या संकुलात स्थित आहे. हे गणेश मंदिर 8व्या गुहेत आहे. या मंदिरामुळे ह्या गुहांना गणेश लेणी असं संबोधलं जातं आहे. तर काय झालेलं आहे माहिती काय, आपले जे हे आहे ना, तर ते इथं स्थित झालेलं आहे गणेश मंदिर. आणि नंतर आहे ना, त्यावेळेस आहे ना त्यांनी इथं लेण्याद्री पर्वतात अतिशय घोर तप केलं होतं. भाद्रप चतुर्थी दिवशी पार्वतीने स्वतःच्या अंगावर मळापासून मूर्ती बनवली. गणपतीने या मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि तो तिच्यासमोर 6 हात आणि 3 डोळे असलेला बालक म्हणून प्रविष्ट झाले असे म्हणतात. अशी ही काही कहाणी जुनी थोडीफार आहे. तर होता होईल तेवढी मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर छान असं मंदिर आहे, नक्की एकदा भेट द्या. ह्या इथं आम्ही थोड्याशा वस्तू बघितल्या, थोडीशी खेळणी बघितली. तर छान छान अशी खेळणी आहेत, पाहू शकता. लहान मुलांसाठी तर खूप बेस्ट आहे. बांगड्या वगैरे तर खूप छान छान क्वालिटीच्या तिथे मिळतात आहेत आणि इतकी रेंज पण चांगली आहे. मला फार आवडलं तिथलं. तर चला, इथे ना वर्षातून एकदा यात्राही भरते, खूप मोठी बैलगाड्यांची इथे यात्रा भरते. तर खूप असे भाविक तिथे जमतात.
कोणतं
अजून काहीच नाही बघ. हे माहिती होते ना.
तू खेळला का ते? किती वेळा खेळला आजपर्यंत? ते घे चल, ते वाऱ्याने पडते बघ, हवा सुटली, फॅनचा हवा आहे. बांगड्या कितीला आहेत रे? आ काय दादा नाही इथं, चल. अरे कोण नाही इथं, हे का आपल्यासारखं ट्रायपॉड. हे मला वाटतं फिरतं ते येणार आहे है ना. चल इकडून. तर पाऊस वाढला ना. काय?
मला तिथं उभा राहा, फोटो काढते. ते बघ आतमध्ये वाजत वाजंत्री. चल पटापट.
रिक्षावाला आला. हे नाही, हे नाही रिक्षा.
ते बघ गेलं ते घोड्यावाला.
मी खायला घ्यायचं.
काय काय घ्यायचं?
भूक लागली.
हा.
ते आपलं ते 20.